दिवसातली अतिशय दुःखद बातमी येते. अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाल्याची माहिती मिळते. या क्षणाची सगळ्यात महत्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय. लँडिंग वेळी गोजूबावी येथे विमान उतरत असताना हा अपघात झालेला आहे. तर अजित पवार यांच्या विमानाचा हा अपघात आपण बघतोय Bharat News Marathi H D वरती एक्सक्लुझिव्ह. सगळ्यात आधी ही बातमी Bharat News Marathi H D आपल्यापर्यंत पोहोचवतंय. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य, लँडिंग वेळी गोजूबावी येथे विमान उतरत असताना हा अपघात झालेला आहे. आपण बघतोय अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाला. अत्यंत दुर्दैवी अशी घटना. लँडिंग वेळी गोजूबावी या ठिकाणी अजित पवार यांच्या विमानाचा हा अपघात झाल्याची बातमी सगळ्यात आधी भारत न्यूज आपल्या सर्व प्रेक्षकांना एक्सक्लुझिव्ह दाखवते. आमच्या प्रतिनिधी अश्विनी गाळे भाते त्या ठिकाणी आहेत आणि अश्विनी ही सगळी दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवतायत. अजित पवार यांच्या विमानाचा हा अपघात झाल्याची थेट लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण Bharat News Marathi H D वरती बघतोय. अजित पवार यांच्या विमानाचा हा अपघात झालेला आहे. अत्यंत दुर्दैवी अशी घटना आपण बघतोय. या ठिकाणी विमानाला लँडिंग करत्या वेळी या ठिकाणी अचानक आग लागलेली आहे आणि यामध्ये अजित पवार यांच्या विमानाचा हा अपघात झालेला आहे. खूप मोठी गर्दी या ठिकाणी आपण बघतोय. अजित पवार यांच्या विमानाचा या ठिकाणी गोजूबावी या ठिकाणी अपघात झालेला आहे. अजित पवार यांचं विमान या ठिकाणी लँडिंग करताना त्याला अपघात झाल्याचा आपल्याला माहिती या ठिकाणी मिळतेय. आमच्या प्रतिनिधी अश्विनी गाळे भाते त्या ठिकाणी आहेत, परंतु अश्विनी बरोबर काही संपर्क होत नाही, कारण त्या ठिकाणी रेंज कमी आहे. आपण बघतोय या ठिकाणी खूप मोठी गर्दी जमलेली आहे आणि अजित पवार यांच्या विमानाचा या ठिकाणी अपघात झालेला आहे. दिवसातली सगळ्यात अतिशय दुर्दैवी अशी घटना आपण या ठिकाणी बघतोय. अजित दादांच्या विमानाचा अपघात झाल्याची बातमी आपण बघतोय. लँडिंग वेळी गोजूबावी या ठिकाणी विमान उतरत असताना हा अजित पवारांच्या विमानाचा या ठिकाणी अपघात झाल्याची बातमी सगळ्यात आधी भारत न्यूजच्या प्रेक्षकांसाठी.